नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. अगोदरच 2 वर्षापासून प्रलंबित पडलेल्या, अर्थातच म्हणजे मुदत संपूनही 2 वर्षे होऊन गेलेले होते, तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींना मुहूर्त सापडत नव्हता. मात्र तो कसा तरी सापडल्यानंतर पुन्हा आणखी निवडणुका लांबणीवर पडतात की काय अशा प्रकारची एक शंका किंवा भीती निर्माण झालेली होती आणि त्याचं कारणही असंच होतं. कारण जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील किंवा महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत असतील, यामध्ये आरक्षण मर्यादा असते. मात्र राज्यामध्ये काही ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडल्या गेली होती. अर्थातच 50% वर आरक्षण अनेक ठिकाणी गेलेलं होतं आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झालेली होती की 50% वर आरक्षण गेलेलं असताना निवडणुका घेणं हे नियमबाह्य आहे. आणि मग कोर्टामध्ये या प्रकरणी सुनावणी मागच्या काही दिवसांपूर्वी झाली आणि नंतर आजची 28 तारीख कोर्टाने सुनावणीची ठेवलेली होती. मात्र आजच्या या सुनावणीमध्ये काही जे निवडणूक लढवू इच्छितात त्यांच्यासाठी दिलासादायक बाब झालेली आहे. कारण ज्या ठिकाणी आरक्षण मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्या ठिकाणचा प्रश्न वेगळा आहे. मात्र ज्या ठिकाणी 50% आरक्षण आहे तिथं कसल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये अशा प्रकारची स्थिती होती आणि त्याच स्थितीला समजावून कोर्टाने आज काही निर्णय दिलेले आहेत. ज्या काही नगरपालिकेच्या निवडणुका, नगरपंचायतच्या निवडणुका आता म्हणजे चालू आहेत आणि अगदी 2 तारखेला मतदान आहे, यांच्यासाठी निवडणुका स्थगित होणार नाहीत. मात्र 21 जानेवारीला जी काही सुनावणी होईल आणि त्यामध्ये जे काही सुप्रीम कोर्ट सूचना देईल त्याला अधीन राहून या निकालावर त्याचा परिणाम होणार आहे. कारण निकाल अगोदर लागणार आहे या स्थानिक नगरपालिका आणि नगरपंचायतचा आणि सुनावणी नंतर आहे. मग त्यावेळेस कोर्ट जे निर्णय देईल ते निवडून आलेल्यांना सुद्धा मान्य करावा लागणार आहे आणि म्हणून निवडणुका नगरपालिका आणि नगरपंचायत त्या स्थगित होणार नाहीत. राहिला प्रश्न जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा. मात्र आता ज्या ठिकाणी काही तुरळक ठिकाणी मर्यादा आरक्षणाची ओलांडलेली आहे, मात्र त्यांनाही अशा सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली नाही त्या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करायला काही हरकत नाही. आणि दुसराही एक पर्याय दिलेला आहे, जर तुम्हाला संपूर्ण राज्यामध्ये जर निवडणुका घ्यायच्या असतील तर 21 जानेवारीला जे काही सूचना दिल्या जातील तो निर्णय त्यावेळेस निवडून आलेल्यांना मान्य करावा लागेल. म्हणजेच आता निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे आणि काही 8 ते 10 दिवसामध्ये, आता म्हणजे साधारण 8 ते 10 दिवसामध्ये डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. मात्र जोपर्यंत ही सुनावणी आज झालेली नव्हती तोपर्यंत जे काही निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत होते आणि ज्यांनी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू केलेली होती त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली होती, आता नेमकं काय होतं आणि मग सर्वच निवडणुका स्थगित होतात की काय, सर्वच ठिकाणी आरक्षणाची पुनर्रचना होते की काय, अशा प्रकारे भीती निर्माण झालेली होती. मात्र मराठवाड्यामधील 5 जिल्ह्यामध्ये कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आणि राज्यात इतरही ठिकाणी जास्त मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या समस्या नाहीत. मात्र मग त्या जिथं काही आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे त्या निवडणुका नंतर होतात की याबरोबरच होतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता निवडणूक आयोगाच्या कोर्टामध्ये चेंडू आहे आणि निवडणूक आयोग कशा प्रकारे हा कार्यक्रम जाहीर करतं की निवडणुकीच्या अगोदर किंवा कार्यक्रम जाहीर करण्याच्या अगोदर ज्या ठिकाणी मर्यादा ओलांडलेली आहे त्या ठिकाणची पुनर्रचना करतं, हेही पाहणं एक औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण आता निवडणुका होणं गरजेचं आहे आणि कोर्टाचंही तेच म्हणणं आहे की निवडणुका या आता लवकरात लवकर झाल्या पाहिजेत. मग तुम्हाला कोणत्या पद्धतीनं किंवा कोणता प्रश्न सोडवून तुम्हाला या निवडणुका घ्यायच्यात त्या आपण घेऊ शकता. त्याच्यामुळे जे काही निवडणुकीच्या या रणांगणामध्ये जे काही आपले इच्छुक आहेत त्यांचा जीव मोठ्या प्रमाणावर भांड्यात पडलेला आहे. आणि बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये कसल्याही प्रकारचा अशा प्रकारचा म्हणजे गुंतागुंत नाही आहे. त्याच्यामुळे 17 जिल्हा परिषदेच्या निवडणुका कुठल्याही क्षणी आता जाहीर होऊ शकतात किंवा त्याबरोबर संपूर्ण राज्यातल्याही होऊ शकतात. मात्र या दोन गोष्टी या निवडणूक आयोगाला करणं किंवा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता खऱ्या अर्थाने या निवडणुकीच्या या जो धुराळा उडणार आहे त्याला वेग नक्कीच येणार आहे. त्याच्यामुळे आता लवकरच निवडणुका होण्याचा मार्ग सुकर झालेला आहे, मोकळा झालेला आहे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.